असताना चार पाच टिकल्या, उरलेल्या कंपन्या भूर झाल्या अशी परिस्थिती आहे. आणि त्याचं कारण आहे की ज्या काही सोयी सवलती दिल्या पाहिजेत महाराष्ट्र शासनाने दिल्या नाही. मराठवाडा आहे, मागासलेला भाग आहे, म्हणून मागासलेला भाग राहिला पाहिजे अशा दृष्टीचं अशा दृष्टीने महाराष्ट्र शासन बघत आलं अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपल्याला असताना हे बदलायचं असेल तर इथलं सत्ता परिवर्तनातलं बदल झालं पाहिजे आणि सत्ता परिवर्तनातला बदल झाला तर मराठवाड्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या. ज्या घराणेशाहीला आपण सत्ता देतोय, ज्या घराणेशाहीला आपण असताना सत्ता देतोय ते शरीराचा एक डावा हात आहे आणि एक उजवा हात आहे. तो शरीरातला डावा हात आहे आणि उजवा हात आहे. सत्ता उजव्या हातात आली काही, डाव्या हातात आली काही, ती शरीराकडेच आली म्हणजे कुटुंबाकडे आली अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी नाचवण्यात आलं. इलेक्शनच्या वेळेस हे दोघं कोंबड्यांसारखे झुंजतात आणि आपल्याला असं वाटतं की यांची झुंज खरी झुंज आहे, पण यांची झुंज ही नौटंकीची झुंज असते, आपण लक्षात घ्या. देखावा असतो, फसवागिरी असते. इलेक्शनच्या दिवशी मतदान झालं की दुसऱ्या दिवशी दोघं एका हॉटेलमध्ये खाताना आपल्याला दिसतात आणि मग आपण म्हणतो अरे बाबा आत्ता तर भांडत होते ना, आत्ता कसं जमलं? यांचं भांडण कधीच नव्हतं, तुम्हाला फसवायचं होतं म्हणून भांडण होतं. काही प्रमाणात असणार तीच बाब या ठिकाणी होते हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या मुस्लिम बांधवांना सांगणार आहे की मुस्लिम मतावरती तुम्ही असताना सीट जिंकू शकत नाही अशी परिस्थिती आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेस पक्षाची असणारी उमेदवार मिसेस धानोरकर यांनी स्टेटमेंट केलं, जिंकणारी बाई होती असं मी त्या ठिकाणी मानतो. तिने स्टेटमेंट असं केलं की जिल्हा परिषदेची सत्ता, आमदारकीची सत्ता आणि खासदारकीची सत्ता ही कुणबी समाजातच असली पाहिजे.
हिने स्टेटमेंट काय केलं की जिल्हा परिषदेची सत्ता, नगरपालिकेची सत्ता, आमदारकीची सत्ता, खासदारकीची सत्ता ही कुणबी समाजातच राहिली पाहिजे. चंद्रपूरमधल्या मतदारांनी सांगितलं, आता तुला आम्ही बघतो, आम्ही तुला बघतो. आणि आता चंद्रपूरमधल्या ही सीट तिसऱ्या क्रमांकावरती गेले असे मला लोक त्या ठिकाणी म्हणत होते की फक्त कुणब्यांना मतदान पाहिजे असेल तर कुणब्यांनीच मतदान करावं, आम्ही कुणब्यांच्या विरोधात मतदान करणार, ही भूमिका त्या ठिकाणी झाली. एका समाजावरती इलेक्शन जिंकता येत नाही, तुम्हाला सर्व समावेशक व्हावं लागेल आणि सर्व समावेशक झाल्यानंतरच निवडणुका या ठिकाणी जिंकता येतील अशी परिस्थिती आहे. आज या औरंगाबादमध्ये चर्चा आहे की वंचित बहुजन आघाडीने एक मुस्लिम उमेदवार दिला. जे बोलतात आहेत मी त्यांना असताना विचारतो की विधानसभेमध्ये याच एम I एमने वंचितच्या पाठीत खंजीर खुपसला की नाही एवढं फक्त असताना सांगा. फक्त मुस्लिम मतांवरती असताना एम I एमचा उमेदवार जिंकून आला नाही, ते एम I एमचा उमेदवार जिंकून आला इथल्या ओबीसीच्या मतावरती जिंकून आला, हे एवढं लक्षात घ्या. मुस्लिम कार्यकर्ता मुसलमानाच्या विरोधात भूमिका घेत नाही. मुस्लिम समाज पाठीमागे राहिलाय त्याचं एकमेव कारण की त्याच्या समाजातला वाईट माणूस, मुस्लिम कार्यकर्ता वाईट असला तरी त्याच्या विरोधात तो भूमिका घेत नाही आणि त्याला सांगत नाही की तू असताना चुकलेला आहेस. ते मग ओवैसी असेल किंवा इतर कोणी असतील, युती केल्यानंतर युतीचा धर्म हा निभावा लागतो. तो निभावता येत नसेल तर युत्या करू नका. युत्या करता येत नसेल.